नमस्कार, स्वर्णिकाज रेसिपीज मराठी या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत घोसाळ्याची भाजी आणि झटपट तयार होणारी, टिफिनसाठी पटकन तयार होते आणि शिजते पण ही लवकर. तर आज आपण ती बनवायला घेणार आहोत. हे घोसाळे आहेत, मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. याची साल जर तुम्हाला नको असेल तर तुम्ही काढून घ्या, पण याची साल सकटच भाजी बनवायची नेहमी. हे चांगलं असतं, सालीमध्ये जास्त प्रोटीन असतात. तर हे सगळं स्वच्छ धुवून घेतलेले आहेत मी. याचे आहेत जे डाग आहेत त्याचे मी असं ते नखाने पण काढून बघितलं, निघत नाही ते. तर आपण ह्याला कापून घेऊयात. कापताना आधी हा मागचा भाग आहे तो पण काढून घ्यायचा आणि हा पुढचा भागही काढून घ्यायचा आणि मग ह्याला कापायचं. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही असं गोल शेपमध्ये कापू शकता, नाहीतर मग असं कट करून चौकोनी कापू शकता. तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही कापून घ्या. आणि ही भाजी पटकन शिजते आणि चवीला पण खूप छान लागते. तर मी आता ह्याला कट करून घेत आहे. हे बघा, मी असं बारीक करून घेतलेलं आहे. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही बारीक करून घ्या लागेल तसं. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी या ठिकाणी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये कढीपत्ता घालून घेत आहे. आता मोहरी घालणार आहोत. मोहरी तडतडली की जिरे घालणार आहोत आणि थोडी बडीशेप घालणार आहोत. बडीशेप घालायची फोडणीमध्ये, भाजीला खूप चव छान येते. तर कांदा घालून घेणार आहोत आणि याला चांगलं मस्तपैकी हलवून घेणार आहोत. कांदा परतून घ्यायचा लालसर होईपर्यंत. तर कांद्यामध्ये आपण अद्रक लसूणची पेस्ट घालून घेणार. ही घालायची नाही मी भाजीमध्ये, प्रत्येक भाजीमध्ये, आणि भाजी चव फार वाढते. आता मसाला काय घेणार, हा घरगुती काळा मसाला आहे, हे मीठ आहे, हे धना जिरा पावडर आहे, हे हिंग आहे, लाल मिरची पावडर आहे, धना पावडर आणि हळद. आपण हे मसाले तेलामध्ये परतून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाहिजे मसाले ॲड करू शकता आणि कमीही करू शकता. सोबत टोमॅटो घालणार आहोत आणि याला पण चांगलं परतून घेणार आहोत. आता आपण हे घोसाळे बारीक चिरले याच्यामध्ये घालणार आहोत. हवा असल्यास तुम्ही याच्यामध्ये मूग डाळ जी आहे ती पण भिजून घालू शकता, त्याने पण भाजीची टेस्ट अजून वाढते आणि भाजी थोडी वाढते आपली. शेंगदाण्याचे कूट घालत आहे. तुम्ही हवा असल्यास वाफे पण शिजवून घेऊ शकता, आणि तर मी अर्धा ग्लास पाणी घालत आहे आणि हे लगेच शिजतं. एक 5 मिनिटात लगेच शिजून हे होतं. हे पाणी गरम गार कसंही घालू शकता तुम्ही. आणि झाकण घालून एक 5 मिनिटं शिजवून घेणार आहोत. झाकण काढून बघूयात आपण. बघा, तुम्ही पाणी न टाकता पण भाजी शिजवून घेऊ शकता. वाफेवर भाजी पटकन शिजते, झटकन तयार होणारी भाजी आहे. घाईमध्ये तर पटकन तयार होते. त्याच्यात थोडी आपण कोथिंबीर घालून घेणार आहोत. बघा, आपली घोसाळे किंवा gilka पण तुम्ही बोलू शकता, ती भाजी आपली तयार आहे डेली टिफिनसाठी. हे बघा, आपली झटपट तयार होणारी घोसाळ्याची भाजी तयार आहे. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि अशी घरी तुम्ही झटपट भाजी बनवा. चला तर मग खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.